एकदम सोप्या पद्धतीने घरीच तीन प्रकारच्या धान्यांपासून लाह्या कशा पाडायच्या आहेत ते पाहतोय. त्यासाठी जोंधळे 2 मिनिटं गरम पाण्यात ठेवले आणि निथळायला ठेवले. निथळून झाले की लगेचच गरम कढईमध्ये असे भाजून घेतलेले आहेत. एकदा कढईचं टेम्परेचर व्यवस्थित झालं ना की या लाह्या पटापट अशा फुटायला लागतात आणि त्या उडू नये म्हणूनच मी या कढईवरती झाकण ठेवलेलं आहे. आणि बघाल तुम्ही या लाह्या कशा पटापट मस्त अशा फुलतायत आणि एकसारख्या छान अशा फुललेल्या आहेत. यामध्ये चाड जास्त निघालेले नाहीयेत. आणि ह्या काढून घेतल्या, लगेचच वरई घालून घेतली. वरई घालताना मात्र अगदी चमचा चमचा भरच घालायची आहे आणि छान या कपड्यानेच कपड्याचा गोळा करून घ्यायचा आहे आणि त्यानेच या वरयाच्या लाह्या काढून घ्यायच्या आहेत. आता इथे बघा मी भाताच्या लाह्या काढून घेते. गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि हाय फ्लेमवरतीच या सगळ्या प्रकारच्या लाह्या आपल्याला काढायच्या आहेत. मात्र जोंधळ्याच्या लाह्या आहेत ना त्या मीडियम आचेवरती आपल्याला भाजून काढायच्या आहेत. तर या सगळ्या प्रकारच्या लाह्यांचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेच, तर तिथे जाऊन तुम्ही पहा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा नक्की करा.